अध्याय ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. कृपया अध्याय ऐकताना तो अपूर्ण असताना मध्येच बंद करून अध्यायाचा अपमान करू नये. अध्याय संपूर्ण ऐकावा.
अध्याय 36वा. पराज्ञदोष ब्राह्मणांचा आचारधर्म. हा अध्याय पठण केल्यास आपणास पतिनिंदेचा दोष जाईल व स्वधर्माचरणाचे महत्त्व कळेल. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक, मी तुम्हाला एक घटना सांगतो. त्यावरून अन्नाबद्दल आपण किती जागरूक असले पाहिजे याची तुम्हाला कल्पना येईल. त्यावेळी गाणगापुरात एक सदाचारी बहुश्रुत वेदाभ्यासी कर्मठ ब्राह्मण राहत असत. ते कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करत असत. ते कोणाकडेही भोजनास जात नसत. त्यांच्या 5 पत्नी मात्र रागीट व लोभी होत्या. श्रीगुरूंच्या वास्तव्यामुळे गाणगापुरात दर दिवशी समाराधना असे. तिथे धनिकांनी दिलेल्या पक्वानांचे मेजवानींचे ब्राह्मणजन तोंड भरून कौतुक करायचे. ते ऐकून त्या ब्राह्मणी व्यथित होत असत आणि आपले पती पराज्ञ घेत नाहीत म्हणून आपल्याला हे सुग्रास्य अन्न खायला मिळत नाही असे म्हणून त्यांची नेहमी निंदा करत असत. एकदा एका श्रीमंत ब्राह्मणाने पितृश्राद्धानिमित्त गाणगापुरातील अनेक ब्राह्मण दाम्पत्यांना भोजनास निमंत्रण दिले होते आणि ते वस्त्रासह द्रव्यदक्षिणाही देणार होते. ब्राह्मणींनी आपल्या पतींकडे तेथील मिष्टाभोजन खाण्याची इच्छा व्यक्त केली आणि तुम्हाला यायचे नसेल तर मला तरी जाऊ द्या असा हट्ट धरला. तेव्हा त्यांनी नाईलाजाने परवानगी दिली. त्या भोजनासाठी गेल्या तेव्हा ते धनिक ब्राह्मण म्हणाले, बाई, तुम्ही एकट्या येऊ नका, पतींना बरोबर घेऊन या. तेव्हा त्या मनोमन चरफडल्या आणि पतीमुळे आपली कुचंबना होते असा विचार करून श्रीगुरूंच्या आश्रमात गेले. त्यांना आपली व्यथा सांगितली. त्यावर ते हसले. त्यांनी त्यांच्या पतींना बोलावून घेतले व त्यांना पत्नीसमवेत भोजनात जाण्याची आज्ञा केली. मग ते दाम्पत्य जेवणावेळी गेले. ब्राह्मणी मिष्टान्नावर आनंदाने ताव मारू लागल्या. तेवढ्यात त्यांना एक विलक्षण दृश्य दिसले. त्यात सूक्ष्मदेहाने आलेले कुत्रे व डुकरे पात्रामध्ये तोंड घालून ते अन्न खात आहेत हे पाहून त्यांना किळस वाटली. त्या अन्न टाकून उठल्या. त्यांचे पतीही उठले. मग ते दोघे श्री गुरूंपाशी आले. ब्राह्मणींनी त्यांना जे पाहिले ते सांगितले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, बाई, आपले पती पराज्ञ घेत नाहीत म्हणून तुम्ही त्यांना नेहमीच दोष द्यायचे. ते किती चुकीचे होते हे आता तरी तुमच्या लक्षात आलेच असेल. ते ऐकून ब्राह्मणींना पश्चाताप वाटू लागला.
त्यावेळी त्यांना दुराग्रहामुळे व्रतभंग झाला म्हणून त्यांचे पती त्यांच्यावर संतापले होते. श्रीगुरूंनी त्यांचीही समजूत काढली. म्हणाले, हो, तुम्ही पत्नीच्या इच्छेने तिथे गेला होतात म्हणून तुम्हाला दोष लागत नाही. झाले ते बरेच झाले. तर तुमच्या पत्नी पराज्ञाचे नावही काढणार नाही. पराज्ञा न घेण्याचा तुमचा संकल्प अगदी स्तुत्य आहे. पण पितृकार्य, देवकार्य अशा प्रसंगी भोजनासाठी ब्राह्मण मिळत नाही म्हणून कोणी गृहस्थ चिंतेत असाल तर मात्र अडून राहू नका. तुम्ही तिथे गेला नाही तर तुम्हाला दोष लागेल. आपले गुरु, शिष्य, वैदिक ब्राह्मण, मामा, सासरे, भावंड, सुजन्य, गृहस्थ आणि ब्राह्मणावाचून अडलेले त्यांच्या घरी जेवावे. गायत्री मंत्राचा जप केल्याने परान्न सेवनाचा दोष जातो. सूर्यग्रहण, चंद्रग्रहण या काळात अन्न सेवन करू नये. सोयर, सुतक असणाऱ्यांकडे जेवू नये. अशा प्रकारे ब्राह्मणांनी आचारधर्म पाळला तर देवही त्यांना वश होतील. पण त्यांनी आचारधर्म सोडल्यामुळेच त्यांना दारिद्र्य आलेले आहे. मग श्रीगुरूंनी ब्राह्मणांच्या आचार विचरणाविषयी सांगितले. ते म्हणाले, ब्राह्मणांनी पहाटेच उठावे. गुरु, त्रिदेव, सूर्य, नवग्रह, सनकादिक ऋषी, नारद, तुम्बरू, सिद्धपुरुष, योगीजन, सप्तर्षी, पितृदेवता व इष्टदेवतांचे स्मरण करावे. प्रातस्मरणाचे श्लोक म्हणावे. लघुशंका, शौच, दंतधावन करावे. हातपाय धुवावे. स्नानापूर्वी, स्नानानंतर, निजण्यापूर्वी, उठल्यावर, भोजनापूर्वी व नंतर, जांभई व शिंक आल्यावर, लघुशंका व शौच केल्यावर, वार सरल्यावर, काही अशुभ पाहिल्यावर खाली बसून स्वस्थ चित्ताने आचमन करावे. आचमनासाठी पाणी नसेल तर आपले डोळे व कान यांना हाताने स्पर्श करावा. ब्राह्मणाच्या उजव्या कानाजवळ अग्नी, वायू, अपोदेवता, चंद्र, सूर्य, इंद्र आणि वरुण या सप्तदेवता सूक्ष्म रूपाने असतात. शौचासाठी नैऋत्येस जावे. त्यासमयी डोक्यावर उपरणे घ्यावे. जानवे उजव्या कानात अडकावे. मान खाली घालून बसावे. बोलू नये. इकडे तिकडे पाहू नये. सुकलेल्या पाली पाचोळ्यावर बसावे. उभ्याने लघुशंका करू नये. शौचासाठी पाणी मिळाले नाही तर आपदर्भ म्हणून मृत्युक्तीने स्वच्छ करावे. त्यानंतर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना सदाचारी ब्राह्मणाचे आदर्श आचरण कसे असावे हे सांगितले. हरिओम.
याप्रमाणे अध्याय पूर्ण झाला. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास यास आपण लाईक व शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय असे लिहा.